ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला एक सूचना द्यायची. ती सूचना आहे पूजा पाठ, अभिषेक आणि जे आपण आपल्या घरातील व्यक्तींसाठी तुम्ही पूजा करायला सांगता, अभिषेक करायला सांगता आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी मला एक मॅसेज करता, परंतु त्या संदर्भात बोलायचं आहे. पण त्यापूर्वी आज श्री ऋषिकेश मांजरेकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय मी. आणि त्यांनी जीवनामध्ये जरा जे चाललेली हालचाल आहे त्यांची, म्हणजे चलबिचल मन हे जरा स्थिर ठेवावं आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. ओंकारेश्वर तर त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य देणारच आहे, मी त्यासाठी प्रार्थना पण करतो. आणि जे आपल्या पदरात पडलं आहे ते समाधानीने मानावं, समाधान मानावं असं मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की तुम्ही मंडळी खूप वेळा काय होतं, सकाळी मेसेज पडतात बऱ्याच जणांची की आमच्या बाळाचा वाढदिवस आहे, आमच्या कुणाचा नातलगाचा वाढदिवस आहे, अभिषेक करा, पूजा करा वगैरे. तर एक लक्षात घ्यायचं की काय होतं, तुम्ही सकाळी मेसेज केल्यानंतर मला आवरावर करायला, काही सामान गोळा करायला जमत नाही काही काही वेळेस. कधी असतं रेडी असतं, कधी नसतं. तर मी एवढंच सांगू इच्छितो की तुमचं समजा पूजा असेल, अभिषेक असेल, तर तुम्ही आदल्या दिवशी एक दिवसापूर्वी मला मेसेज करा, फोन करून सांगा आणि मेसेज एक पाठवा की आमची अशी अशी पूजा आहे, अगर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अथवा आशीर्वाद काय जे तुमचं आहे ते आदल्या दिवशी सांगा जा. म्हणजे मला सकाळी सकाळी मला इथं लवकर काम तुमचं करता येतं. ते काय होतं, तुम्ही सकाळी सकाळी बऱ्याच आज मंडळीचं बी असं आलेले पूजा पाठासाठी, पण आता एवढं की जरा थोडे अडचण निर्माण होतात ना, म्हणून मला हे सांगावं वाटतं. तर मी एवढीच विनंती तुम्हाला करतो की कधीही तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त अभिषेक, पूजा काय जे आहे ते आदल्या दिवशी मला सांगा जा.
एवढीच तुम्हाला विनंती, कारण तुमचं व्यवस्थित व्हावं, जिथल्या जे सामान असतं काय ते आणता यावं मला, म्हणजे माझ्या सोयीसाठी म्हणाले होते, कारण अचानक सांगितल्यानंतर थोडीशी अडचण निर्माण होते, थोडीशी म्हणजे काय चांगलीच अडचण निर्माण होते. तर एवढंच आहे आज मी, कारण आज घाई झालेली, दुसऱ्याच्या पूजा आहेत अजून, तर ते पूजा करायच्यात म्हणून मी फक्त एवढं एक सूचना द्यायला लागलो तुम्हाला आणि हा कार्यक्रम इथेच थांबवायला. तर परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.